काय बाई, आज काम नाही, धंदा नाही, काय नाही, बसलो असंच आपण काय गटवळकेर खोर सारखं.
वैताग आला, रोज घरची कामं, रोज घरची कामं करा.
हम्म.
हा, घरची कामं करा आणि हो, बस तेच आहे आखा दिवस.
हो ना, घरचे काम करा, भाकरी करा, भाजी करा. हो, धुणं भांडे.
काम करा, काम करा आणि झोपा.
हम्म.
परत सकाळी उठा, परत तेच काम.
हो, तेच काम.
वैताग आला बाई.
तुम्ही खाली ना?
हो.
खालीच आहे ना?
खाली म्हणजे कुठं खाली?
म्हणजे घरीच आहे ना असं?
हो हो, असं बोला ना मग परत. हां.
हां, मग आता ते कसं बरं बाई.
हं, हं,
तुम्ही कोण हो?
मी शिरपतराव आहे.
इथेच राहता का तुम्ही?
नाही, दुसऱ्या गावाला.
कुठले तुम्ही?
हं.
तर
तुम्ही कुठले?
तुमचं कसं काय येणं झालं?
तुमचा ॲड्रेस दिला होता, म्हणा त्या बाया खालीच आहे, त्यांना विचारा, येत असतील तर त्यांना घेऊन जा बिंदास, म्हणून आलो.
हं, हं. खाली म्हणजे घरी म्हणा ना.
हा घरी.
हां हां.
पण काय का कशासाठी?
हां ते बाई, काम काय आमचं एवढं अवघड नाही,
हं, हं.
हा.
आम्हाला रातच्या कामाला बाया लागतात.
रातच्या बाया कामाला बाया?
रातच्या बाया कामाला कसं काय हो? आम्हाला घरी लोक जगू देतील का तुम्हाला रातच्या कामाला काय बघ?
आणि आम्हाला काय नाही, आम्ही सडसगड बाया थोडी नाही, आमच्या मागं लेकरं बाळ आहे, नवरा आहे.
पैसे घ्या ना, खाना खाना मोजून घ्या ना. हां,
मग आम्ही काही
नवऱ्याला सांगून घ्या
आणि आम्हाला रातचे कामं करू देईल का?
म्हणे आम्ही चालू शिरपतराव रातच्या कामाला, काय अडचण तुम्हाला?
नाही हो, गावातली लोक नावं ठेवतात.
आता हे कोणतं काम म्हणून आमचा नवरा म्हणून कोणतं काम आहे बाई हे रातचं?
रात्रीचं काम कामाला
रातचं काम आहे.
रातचं कोणतं काम आहे म्हणून हे असं?
गेलो.
आणि या बाबा, तुम्हाला वरून सांगतो, माझं काम संपलं, तुम्ही रातचे आले तरी काय अडचण नाही, पण ज्यापर्यंत माझं काम चालू आहे त्यापर्यंत तुम्हाला थांबावं लागेल.
अहो पण आमच्या घरचे लोक काय म्हणतील, रातच्या कामाला कसं कोणतं काम आहे?
काय रोज घ्यायचं? हां
कोणतं काम आहे रातच्या कामाला चालले बाई तू, येऊ देतील का?
हे पा, आम्हाला दिवसभर काम करू देतील पण रातचं नाही बोलणार
हा.
बाई, एखाद्या दिवशी मी काय म्हणतो, तुम्ही जर माग कामचे फिक्स होऊन गेले ना, तुम्हाला एका दिवशी तुम्हाला रातचं करावं लागेल, एका दिवशी दिवसा करावं लागेल, तुम्हाला काय अडचण आहे?
घरचे कोणीच नाही मग. अहो रात्री पण घरचे पाठवणारच नाही आम्हाला.
आपण काय करावं लागन ते तर सांगा.
आणि माझं संपलं का तुम्ही घरी
आपण काय, आपण कामाचं काय ते असल ना.
काम करायचं ना.
अहो रातचं काम आहे पण ते ते पण सांगावं लागेल ना, काय काम करायचंय, कसलं काम आहे.
हा, आम्हाला घरी तोंड द्यावं लागन ना.
का असं उठून सुटून यायचं? हा, तुम्ही बोलले म्हणून लगेच उठून सुटून यायचं
घरच्या लोकांना तोंड द्यावं लागन तेव्हा घराच्या बाहेर निघता येईल आम्हाला.
आणि माझं काम आहे ना फारसं फार 4 वाजेपर्यंत चालतं. 4 वाजता का आटपलं ना,
हम्म.
सकाळी.
हां, तुम्ही तिकडे झोपलं तरी चालेल, घरी आले तरी चालेल, काहीच बिलकुल अडचण नाही.
हम्म. अहो पण
बाई.
मी मी माझ्या स्वतःच्या गाडीवर आणून तुमच्या तुमच्या घरी आणून सोडतो जाईल.
ते तर बात बरोबर झाली, 4 वाजे हा, ते झालं हो सगळं.
जर तुम्ही बाई, तुम्ही जर 2-3 दिवस मागं जर काम केलं ना, हां, तुमच्या नवरे उलटे तुमचे उदे उदे करते, उलटे आणून घालतील माझ्याकडं.
हम्म. उदे उदे नाही, दंडा काढते ना चांगले कुदे कुदे आमच्या कुदू कुदू मारतील.
का बरं कुठं कुठं मारतील?
हे कोणतं रातचं काम म्हणशील बाई? हं?
मारतीन तर मारतीन आणि आम्हाला घराच्या बाहेर देतीन
हा.
नाही, नाईट कायमच नाईट कायमची नाही, कधी दिवस पाळी राहते, कधी नाईट पाळी राहते.
आकलून, मग आम्ही कुठं राहायचं? हा, तर आम्ही दिवसाच्या पाळीला येऊ.
ह्या बाबाला कोणी पाठवलं काय माहिती, पण ते बाबा नीट सांगे ना काय काम आहे.
मला ना मला त्या बाबारावांना पाठवलं म्हणा त्या बाहेर रिकाम्याचे,
हा
हम्म.
आणि त्या कोणाला नाही म्हणते नाही म्हणून.
रिकामे, हा आम्ही रिकामे. कोण बोललो तुम्हाला रिकामे हो?
रिकामे म्हणजे आम्ही रिकामे दिसतो तुम्हाला?
ते पहिले तुम्ही जात होत्या ना कामाला राहायचं, मग तेच काम आहे आपलं, दुसरं काय.
हा हा.
आम्ही रातच्या कामाला कोण बोललो यांना? कोण बोलले?
कोणता होता तो बोलणारा?
कोण बाई बोलली तुम्हाला?
हां, तो म्हणे त्या बाय आहे भाऊ, त्या कोणाला नाही म्हणते नाही म्हणे.
काय म्हणला तो?
तो चामट्या बाबूरावाला काय कामधंदा नाहीये तो बाशी.
चमचा हलवत बसतो इकून इकडं इकून इकडं.
हा हा, इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं त्याला.
मग तुम्हाला हलवायचंच का मग तुम्हाला काय?
आम्ही कुठं हलवायला बसलो इथं चमचा?
हा,
आम्ही इथं आमचं आमचं बसलो आणि तुम्ही आले, तुम्ही तिकडनं बोलायचं ना का बा कशासाठी बाया लागता, काय लागता, नीट बोलायचं ना, आम्हाला घरी उत्तर द्यावं लागेल ना.
त्याला हेच काम आहे, इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं करायचं, लाव्या दुव्या करायच्या. मग
बरं जाऊन द्या, नाईटचं काय घेता तुम्ही?
आता घरी नवरा आहे, हं, पोरं बाळ आहे, सासू आहे, नंदा आहे, आम्ही त्यांना काय बोलणार?
हे बाई, तू म्हातारा काय म्हणतो ऐक ना.
असं थोडी तुम्ही बोलले लगेच आम्ही रात्रीचं सुटणार.
बरं जाऊन द्या, नाईटचं काय घेता तुम्ही?
अहो नाईट नाईट आम्ही तेच म्हणतोय, तुमच्या डोक्यात काय बटाटे झाले का काय?
अरे बाई, डायरेक्ट नाईटवर आला हा म्हातारा. अरे बाबा, डोक्यात पायानी झालं का बटाटे झाले?
तुझ्या हा ना, पाणी झालं, बटाटे झाले डोक्याचे तुमच्या.
डायरेक्ट नाईट वर, नाईट पॅन्ट वर.
बाई तुम्हाला सांगू का, याच्या आधी मी याच्या आधी ना 9 बाया ठेवल्या होत्या,
तू 9 ठेवू का 10 ठेवू, आम्हाला घेणं देणं नाही.
तरी त्यांचे जन्म आहे ना,
आम्हाला आम्हाला बोलायला तू हिंमत कशी
ए
तरी त्यांचे
झाली इडे येऊन?
बाई, ह्या म्हाताऱ्या वयात 9 बाया ठेवल्या म्हणे.
तरी माझं काम आहे ना पुरं.
अहो पण आम्हाला असं बोलायला तुमची हिंमत कशी झाली?
हा? अरे बाबा, तुझं वय बघायचं आणि 9 बाया ठेवायच्या.
हा, कशी झाली? थांब सरक बा तू गप.
हा
असं बोलायला हिंमत कशी झाली?
बघ आता ती तुझी वाट लावते.
कसं काय मग झालं?
रात्री म्हणे 9 बाया ठेवल्या, मग तू काय आम्हाला पण ठेवायला आला का?
नाही नाही, जसं जसं मा मोठं असतं ना तसं मी बाया वाढीत असतो. आता छोटं आहे ना, मग दुकान भागन.
काय छोट आहे मग ते सांगायचं. मोठं काय आहे आणि छोटं काय आहे?
हा,
काय आहे?
जबान सांभाळून बोल, नाही तर ही जीभ काढून ना कापून, ही जीभ कापून ना तुझ्या हातात देईन, हातात.
हा, ही कॉलर आहे ना, ही कॉलर
हा हा,
आता आता आहे ना
कॉलर टाईट ठेवायची असेल ना
तुझा तुझा जीव तुला प्यारा आहे ना?
बाई, आता आहे ना, आता आहे ना, आता मी 500 माणसं हवाला गेली.
आमच्या गावात, आमच्या गावात ही कॉलर टाईट ठेवायची असेल ना.
अगं सोड, उठ, काय घाबरती?
हा हा,
ए बाई, ए बाई, ए बाई, ऐक ऐकून ऐकून घे ना.
हा, एवढा बोलू राहिला तो, तू काय ऐकून घेऊ राहिली? हा, काय धर, अगं धर त्याच्या, मी तंगडा धरतो, तू धर हात, चल चल, त्याला इथंच गाडून टाकू आपण.
अगं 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 अगं, ऐकून घे ना. ए बाई ऐक,
हा, इडच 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 गाडून टाकू
मुंडी मुंडी दाबायची का? मुंडी दाबू का?
अरे अरे ऐकून घ्या ना मावाला, ऐकून.
त्याला.
डोक्यात घाल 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 घाल
अरे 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 अरे
इडच तुझा आता
घाल
अरे अरे
मुर्दा गाडीन मी.
घाल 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 याच्या डोक्यात दगड घाल, घाल याच्या डोक्यात दगड घाल ग याच्या.
ऐक ना तू, ऐक ना तू, ऐक तर खरी, ऐक ऐक तर खरी. अगं अगं अगं, तुम्ही माझं
हा,
तू आलाच कसा इथं?
ऐकून तर घ्या ना, मला बाया का लागत आहे?
कोणी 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 पाठवलं?
अरे तू आलाच कसा? तुझी हिंमत कशी झाली?
हा, एवढं बोलायला का?
तुला अरे इडत पुरून टाकू आम्ही. हा, इड पुरलं बी तर आमचं कोणी काय वाकडं करणार नाही.
हा मला फोन येऊन राहिले, फोन येऊन राहिले, फोन.
थांब, त्याचा
हॅलो
घे घे, तुझी
फोन आलाय, थांब.
हॅलो हॅलो हॅलो, हा किती लोक आहे?
आखरी चपली कर.
500 का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तेच बाया पाहायला आलतो, त्या बाया नाही म्हणतात, आता मला दुसऱ्या बाया पाहावं लागते. हो
बाया पाहायच्या कशाला?
रस्ता चुकला तू, रस्ता चुकला.
नाही रस्ता नाही.
बाया पाहायच्या कशाला?
हा, रस्ता चुकला तू.
अगं बाई
अगं बाई, फोनवर पण तसं बोल. बाया पाहतो कशाला हा म्हातारा?
अहो स्वयंपाकाला.
स्वयंपाकाला म्हण ना मग, स्वयंपाकाला म्हण ना मग.
स्वयंपाकाला आओ मग असं बोला ना.
बाबा केव्हाच आमचा जीव सोडून दिला रिकामा.
अरे अरे बाबा, अरे बाबा, तुला बोलता पण येत नाही, समजावता येत नाही रे.
अहो बाई तुम्ही खाली बसा, तुम्ही
खाली बस
ते आहे ना
तुम्ही आमचे
खाली बस खाली बस म्हणतो.
बघा, तुम्हाला सांगू का, माझ्या वाडवाडलापासून आमचा हा आचार्याचा नाही, बरोबर आहे.
आता मेले असते ना तुम्ही आमच्या हाताने. पहिलं बोलायचं होतं ना, स्वयंपाकाला बाया पाहिजे.
आमच्या वाडवाडलापासून आमचं हॉटेल होतं, आमचा आचार्याचा धंदा आहे.
आमची गैरसमज झाली.
हम्म
अहो आमची गैरसमज झाली.
आम्ही मोठमोठे लग्न घेतो, ऑर्डर घेतो.
हम्म.
मग काही टायमाला 10 बाया लागायच्या, काही टायमाला 20 बाया लागायच्या, काही टायमाला 2 बाया लागायच्या. आज फक्त जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आणि तिथं बनवायची बुंदी, मग त्याच्याकरता बाया लागायच्या म्हणलं मग.
असं असं.
अहो मग काका मामा दादा जे बी असन तुम्ही आमचे आमच्या गावात आले, आम्ही म्हणजे तुमचं चांगला सन्मान केला असता, अशी तुमची फजिता झाली नसती.
आता आता तुम्हीच
तुम्ही प्रेमाने बोलायचं होतं, आम्हाला कामाला बाया लागताय स्वयंपाकाच्या.
कामाला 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 कामाला.
नाही नाही काका, आमची मिसअंडरस्टँडिंग झाली.
हा तुम्ही आहे ना, हा
तुम्ही समजवलं नाही ना बरोबर.
बरं तुम्ही महापुरी सारखे माझं का काय वाईट म्हणा का तुम्ही?
तुम्ही 9 बाया ठेवल्या आणि 8 बाया ठेवल्या आणि रातचं काम आहे,
बाई बाई
ठेवल्या ठेवल्या नका बोलू, शब्द वापरू, असा
ते आम्ही काय समजावं?
बाई बाई, माझं नाव
शब्द नाही वापरायचा काका.
अहो तुम्ही नीट समजावून सांगायचं ना.
मग तुम्ही आमच्या
माझं नाव जर काढलं ना एक बाई
अगं गप का तू जरा 5 मिनिटं बस शांत.
वडिलांसारखे. नाही नाही थांब ना, त्याला बोलू दे ना.
मी जर नाव काढलं ना कामाचं, एक बाई मला नाही म्हणत नाही, कारण मी कोणता रुपये ठेवलं नाही.
हा हो ना.
मा का शिरपतराव का बा हौसा नाही ते, पण त्या एका मग 2-3 मात्र दिसायला कमी झालं दूर काटांना, त्याच्याकरता म्हणलं बाया बदलून घेऊ, मग काय बिघडलं?
शिरपतरावचं बा चांगलं नाव असं म्हणून बिचारा जाता. आम्ही पण चुकलो, तुम्हाला सॉरी बर का.
बरं बरं
बाई आता किती मोठं पाप झालं असतं आमच्या
हं, हा ना
यायचं का उद्यापासून?
हाताने. हा रागाच्या भारत किती पाप
उद्यापासून यायचं का?
हा ना.
केलं असतं आम्ही.
बरं बरं जाऊन द्या बाई. तुम्ही नाईटचे किती पैसे घेशाल?
हे बाबा परत तिथंच आला.
नाही मग तुम्हाला रातभर कष्ट करायचं आहे.
अहो मग कामाचे म्हणा ना, नाईटचे कशाला म्हणता?
हा मग नाईटचे वेगळे ना,
अगं गप ग तू, मी ते त्यांना समजवते, जरा 5 मिनिटं शांत बस.
अग
हा मला सांगा मामा, तुम्ही मला सांगा.
नाईटचे पैसे नाईटचे पैसे वेगळे राहतात आणि दिवसाचे पैसे वेगळे राहतात.
हा
नाईटला थोडे 2 रुपये वाढून द्यावे लागतात, कारण जागृत करायला लागते, दिवसाचे थोडे कमी राहते. मग तुम्ही नाईटचे किती घ्याल, दिवसाचे किती पैसे घ्यायचे? मा काय चुकलो?
हा बरोबर आहे.
हा, मग तुम्ही स्पष्ट असं सांगा ना.
ऐका तुम्ही असे बोल. अगं गप ग जरा शांत बस ग बाई, तुला लय तोंड आहे ग बस.
अगं आपण त्यांना सांगू ते ना. <laughs>
ऐक, तुम्ही असे बोलले मग त्याचा काम काय होतं ते आम्ही किती 4 वेळा तुम्हाला विचारलं, तुम्ही ते नाही सांगू राहिले. तुम्ही सारखं तेच बोलताय, 9 बाया ठेवल्या, 4 बाया ठेवल्या.
नाही नाही नाही, स्वयंपाक करा, स्वयंपाक करा, स्वयंपाक करा.
मग आत्ताच स्वयंपाक बोल राहिले ना तुम्ही, आता डोकं ध्यानावर आलं वाटतं तुमचं.
हा मग आहे ना, हा आणि ते ना बाई 3 दिवस झाले मी डोकं टेकून नाही खाली, सारखे स्वयंपाक चालू, मला जागृतीमुळे मग चुकलं असेल मग कोण साहेब एखादा.
हा असं असं असं. हा हा.
मनस्थिती तुमची थोडीशी चलबिचल झाली. बरं ठीक आहे, जाऊ द्या.
तुमच्या काका म्हणून मला माफ करून घ्या.
नाही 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 नाही.
हा ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या. याच्या पुढं गावात केव्हा आले, कोणती बाई दिसली काय म्हणायचं, स्वयंपाकाच्या कामाला चला.
ऐक. हा हा.
हा ये चुकलं माग.
पहिल्या तोंडातून हा शब्द काढायचा, स्वयंपाकाच्या कामाला बाया पाहिजे.
हा असं बोलायचं. अशा नाईटच्या कामाला
येते का बायनो,
हा असं
चला असं नाही म्हणायचं.
येते का, येते
हा
बोलायचं.
का बायनो असं म्हणून.
हा असं बोलायचं.
येता नाही म्हणायचं. आमच्याकडं स्वयंपाकाचे काम असता, येता का कामाला स्वयंपाकाच्या? तुम्ही म्हणसा नाईटच्या कामाला येता का, आणि बाया धरून.
डायरेक्ट असं नाही बोलायचं, 9 बाया ठेवल्या आणि नाईटच्या कामाला डायरेक्ट असं नाही बोलायचं.
ते काय आलं, ये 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 बाया ठरवायला ना आमचा दुसरा माणूस राहतोय, तो गेला जत्राला चारीधामला महिनाभर, तेव्हा त्या बायाचं ना आपलं काय कॉन्टॅक्ट नाही, मी फक्त हलवायचं काम करणार माणूस आहे.
हम्म.
हा असं असं.
काय हलवायचं?
तेच जा रे बिरे.
तुमचे बोलायचे अर्थ आहे ना जरा आहे ना वेगळेच होतात.
हा हे असं बोलत नका जाऊ ना.
हा चला जाऊ द्या.
चला चला.
बरं मग यायचं का उद्यापासून?
बरं आम्ही सांगतो तुम्हाला, हा घरी विचारून सांगतो.
आता
तुमच्या नवऱ्याला विचारा म्हणा आम्ही नाईटच्या कामाला चाललो आता स्वयंपाकाला.
जा जा सांभाळून हा. हा बरं बरं. हा हा
बर मग आता सांभाळून जा हा.
हां
जा सांभाळून हा.
आणि येताना आता परत असे शब्द वापरू नका.
लागलं बिगलं तर नाही ना तुम्हाला?
हां, आता दुसऱ्या भाजी नको नाही लागू तर थोडंफार दुसऱ्या भाजी नको ना घेऊ गाठ.
लागलं बिगलं तर नाही ना? हा जाऊ द्या आता.
नाही नाही, आता अशी आम्ही तरी तुम्हाला सोडलं, दुसऱ्या बाया लय आणतीन तुम्हाला धरून.
आता तुम्हाला अक्कल आली असेल कसं बोलायचं.
नाही बोलायचं माझं.
बर का, दुसऱ्या बायाची गाठ घेऊ नका, नाही तर बाया चेंदून तुमचा ठेचा करून पाठवतील.
ए चल ग बाई, चल लवकर.
चला.